छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
पतंजली आणि लोकजागर व सर्व समाजसेवी संघटनेच्या वतीनं साई मंगलम सुर्जी येथे सामाजिक कार्यकर्त्या संगीताताई मेन यांनी रक्तदान करून वाढदिवस साजरा केलाय. सौ संगीता गोविंद मेन यांचा वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. चाळीस रक्तदाते यांनी यावेळी रक्तदान केलंय. या कार्यक्रमाला सर्व समाजसेवी संघटनेच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. यावेळी संगीता गोविंद मेन, अनिता चौधरी, निशू लवटे, वर्षा बोबडे, साक्षी नाथे, मंदा वाट, योगेश लवटे, धीरज वानखेडे, देवानंद महल्ले, आनंद टिपरे, ज्ञानेश्वर घामोळे, कमलेश पाटील, मनीष टाक, सुमित शेगोकार, विशाल पाटील, मनोज गायके, विशाल फिसके, शरद फिसके, विशाल सोनपरोते, रुपेश वाट, नितीन त्रिवेदी, जीवन चऱ्हाटे, लक्ष्मीकांत पराये, राधा नाठे, प्रतीक हाडोळे, सुमित शेगावकर, नयन रसे, धनराज पाटील, मनोज गायके, श्याम पटेल, अनिकेत कोनकर, ऋषिकांत लामखाडे, मनीष टाक, मनोज राऊत, मनोहर राऊत, धीरज कुरील, विशाल सोनपरते, अक्षय धानोरकर, अक्षय मुरतकार, श्याम पाटील, मुन्ना मालठाणे, ज्ञानेश्वर राऊत, आनंद टिपरे, राहुल पाटील या सर्व रक्तदात्यांना सन्मानचिन्ह आणि झाड भेट देऊन गौरवण्यात आलाय. या कार्यक्रमाला कमलकांत दादा लाडोळे, मीनाताई बुंदेले, नीता बोचरे, डॉक्टर नंदकिशोर पाटील, डॉक्टर अक्षय चौधरी, राजू गिरी, नितीन चौखंडे, प्रदीप येवले, मुन्ना इसोकार, जेसीआय अध्यक्ष हाडोळे, चित्राताई हाडोळे, अंकुश होटे, अनुज अग्रवाल, निखिल अग्रवाल, राजेश दादा राठी, भूपेंद्रजी बेलोंडे सर, भास्करराव बोंद्रे सर, पतंजली परिवार, आनंददादा संगई, बंडूदादा हंतोडकर, तसेच लोकजागर टीम राजू बोबडे, राहुल पंड, मनोज श्रीवास्तव यांनी भेट दिली आहे. Doctor Sadanand Burma blood bank Paratwada आणि टीम. या कार्यक्रमाला सर्व समाजसेवी महिला संघटना आणि सर्व सामाजिक संघटना, पत्रकार बंधू यांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला गोविंद मेन, संजय धारेसकर, धीरज पाटणकर, नानाभाऊ शिंदी जामेकर, अनिता सोनपरवते, दीपाली धरमठोक, नीता मोगरे, निर्मला सुने, दीपा मेन, जयाताई हरणे, वैशाली नवले, अनिता भोंग, शोभा सुरात, शीला डोंगरे, स्वाती किचंबरे, वासुदेव काळे, सविताताई जयस्वाल, दीपा घाटे, शारदा घोगरे, राजेश दादा राठी, अकोला देवानंद महल्ले, सारिका घामोळे, कमलेश दादा पटेल, हिमांशू गोल्डे, प्रफुल्ल पवार, प्रशांत पवार या सर्वांनी मुलांचे सहकार्य केले. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.